नमस्कार. आता ऐश्वर्या ही ओवीला वेश बदलून तिच्याकडून नको नको ती कामं करून घेत असते, तिला फसवत असते आणि ती मिकी माऊसला बघून ओवी मात्र खुश होत असते. आता ऐश्वर्या ही ओवीला एक प्रॉपर्टीची फाईल चोरायला सांगते. आता ती फाईल ओवी कपाटामधून हळूच चोरते. रूममध्ये जानकी आणि ऋषिकेश कोणी नसतं. त्या संधीचा फायदा घेऊन फक्त मिकी माऊसने सांगितलं आहे म्हणून ती ती फाईल चोरते आणि ती फाईल घेऊन जात असते. तेवढ्यात समोरून जानकी येते आणि म्हणते, ओवी काय आहे तुझ्या मागे, तू काय लपवलंस आता? ओवीने घाबरून ती फाईल लपवलेली असते. जानकी बघते तिच्या हातात तर ती फाईल असते. तेव्हा जानकी म्हणते, कुणी सांगितली तुला घराच्या प्रॉपर्टीची फाईल चोरायला? तेव्हा लगेच ओवी म्हणते, कुणी नाही, कुणी नाही. आणि ओवी आता खूपच घाबरते. जानकी म्हणते, सांग कोणी सांगितली? तेव्हा लगेच ओवी म्हणते, मिकी माऊसने. तेव्हा आता लगेच जानकी विचार करते, कोण आहे मिकी माऊस, नक्की काय हा प्रकार आहे? आणि ओवी तिथून निघून जाते. आता ओवीला भेटायला ऐश्वर्या बाहेर येते आणि ती ओवीला बाहेर बोलवते आणि ओवीला विचारते, दे माझी फाईल, कुठे आहे फाईल? ओवी म्हणते, सॉरी सॉरी मा मी नाही आणली, कारण मम्मीने आईने काढून घेतली माझी फाईल, मी आणलेली पण आईने काढून घेतली. आता ऐश्वर्याला ओवीचा राग येतो. एवढं करूनसुद्धा हिच्यासाठी किती काय काय केलं मी, हिला किती खायला दिलं, तरी ही काहीच माझ्या कामाची नाही आहे, म्हणून ऐश्वर्याला राग येतो. आता ऐश्वर्या ओवीच्या हाताला पकडते आणि तिला फरफटत घेऊन जात असते. तेवढ्यात समोरून सारंग येतो. सारंग म्हणतो, कोण आहे तू, कोण आहे, आमच्या ओवीला कुठे घेऊन चाललं? कारण ऐश्वर्याने गेटअप चेंज केलेला असतो आणि सारंग तिला ओळखत नसतो. आता ऐश्वर्या घाबरते, ओवीसुद्धा घाबरलेली असते. ओवी म्हणते, सारंग काका बघ ना, हा माणूस मला घेऊन चालला आहे, हा मिकी माऊस. तेव्हा सारंग म्हणतो, कोण आहेस तू, कोण आहे बोल पटकन, तुझा हा घातलेला मास्क काढ. आता लगेच ऐश्वर्या काढायला तयार नसते. आता सारंग पुढे जाऊन काढतो आणि बघतो तर काय, दुसरं तिसरं कोणी नसून ती ऐश्वर्या असते. आता सारंगला राग येतो. सारंग ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, आता तुम्ही ओवीला किडनॅप करण्यासाठी तुमचं गेटअप चेंज केलं, अहो का असं वागलात, का तुम्ही ओवीला घेऊन कुठे चाललेलात, का तुम्ही तिला किडनॅप करत होतात आणि तुम्ही असा तुमचं गेटअप का चेंज केला आहे, का हा कॉस्ट्यूम घातला आहात तुम्ही? आता मात्र ऐश्वर्या हादरते. काय उत्तर द्यावं हे ऐश्वर्याला समजत नाही. सारंग ऐश्वर्यावर खूप भडकलेला असतो आणि तो ओवीला घेऊन आत जातो आणि ऐश्वर्याकडे बघत सुद्धा नाही आणि रूममध्ये जाऊन स्वतःच बडबडत असतो, ह्या ऐश्वर्या ना काही करत असतात, का माझं ऐकत नाहीत त्या, का स्वतःच्या मनाला येईल ते करतात.
इकडे ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि म्हणते, या सारंगने माझ्या प्लॅनवर पूर्ण पाणी फिरवलं. आता त्या मूर्ख मुलीला सुद्धा समजलं मिकी माऊस म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून मीच आहे. आता ती मुलगी माझ्यासाठी काम करणार नाही आणि तिने तिच्या आईशीला सांगितलं तर अजूनच वाट लागली. मूर्ख आहे हा सारंग, मूर्ख, असं ऐश्वर्या मनातच बोलत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.